नमस्कार, आज आपण रामेश्वर मंदिर सौताडा या ठिकाणी आलो आहेत. या रामेश्वर मंदिर सौताडा याबद्दल येथील ग्रामस्थ हे आपल्याला थोडक्यात माहिती देतील.
नमस्कार. <clears throat> आपण आज बीड जिल्ह्यातील पाटोदा तालुक्यातील सुप्रसिद्ध असं तीर्थक्षेत्र आणि पर्यटन स्थळ म्हणून ज्याचा सर्व महाराष्ट्रामध्ये ज्याच्या गावाचं नाव आहे अशा या सौताडा या ठिकाणी आपण आहोत. तर या ठिकाणी हे अतिप्राचीन असं प्रभू श्रीरामाचं मंदिर आणि उंचावरून पडणारा खोल धबधबा, तसेच 250 फूट खोलीची ही जी दरी आहे, हे एक नयनरम्य पर्यटन स्थळ म्हणून आपण या संपूर्ण बीड जिल्हा या ठिकाणी पाहत असतो. आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून श्रावणी तिसऱ्या सोमवारी या ठिकाणी यात्रा भरते आणि लाखो भाविक या ठिकाणी या यात्रेच्या निमित्ताने या ठिकाणी येतात, नतमस्तक होतात आणि या नयनरम्य निसर्गाच्या सानिध्यामध्ये या ठिकाणी आपला आनंद घेत असतात. तर या पर्यटन स्थळाचा आणि मंदिर परिसराचा विकास होणे गरजेचे असून स्थानिक विकास निधीमधून किंवा जिल्ह्याच्या निधीमधून या पर्यटन स्थळाचा विकास झाला पाहिजे, अशा प्रकारची एक ग्रामस्थ म्हणून या ठिकाणी मागणी करत आहे. <clears throat> या ठिकाणी श्रावण सोमवार आणि आज रविवार असल्यामुळं लाखो पर्यटक आणि भाविक या ठिकाणी धबधबा परिसरामध्ये आणि मंदिर परिसरामध्ये या ठिकाणी आलेले आहेत. तर त्यांना एक स्थानिक ग्रामस्थ म्हणून त्यांना एक आव्हान या ठिकाणी करण्यात येत आहे की आपण ज्यावेळेस आता सोशल मीडियाचा जमाना आहे की तरुण मुलं मुली असतात की ज्यावेळेस आपण रील्स काढतो किंवा वेगवेगळ्या ठिकाणी सेल्फी पॉईंट वगैरे आपण वन विभागामार्फत सेल्फी पॉईंट त्या ठिकाणी तयार केलेला आहे.
रील काढणार.
तर त्या ठिकाणी ज्या ठिकाणी धोका आहे किंवा ज्या ठिकाणी कडा आहे निसर्गाच्या ज्या ठिकाणी म्हणजे नैसर्गिक परिस्थिती निर्माण होईल अशा ठिकाणी जाऊ नये. त्याचप्रमाणे जे उंचावून पडणारा जो धबधबा आहे आणि त्याच्या खाली जो डोहा आहे, तर त्या डोहाचा म्हणजे त्या ठिकाणी पोहण्याचा जो मोह आहे तो टाळला पाहिजे. कारण बऱ्याच तरुणांना किंवा बऱ्याच पर्यटकांना त्या डोहाविषयी माहीत नाही आणि त्याच्यामुळे अनेक पर्यटक या ठिकाणी दगावलेले आहेत. त्याच्यामुळे ती एक काळजी घेतली पाहिजे. आणि दुसरा एक धोकादायक सेल्फी पॉईंट म्हणा आपण म्हणू शकतो की ज्या ठिकाणावरून जी धार पडते, म्हणजे जिथं उगमस्थान आहे, तर त्याच्या जवळच म्हणजे अत्यंत त्याच्या टोकाला जाऊन काही तरुण मुलं त्या ठिकाणी फोटो काढतायत, व्हिडिओ काढतायत, रील्स काढतायत. ते अतिशय धोक्याचं आहे. म्हणजे दरीतून येणारा जो वारा आहे किंवा वाऱ्याचा जो दाब आहे तो तुम्हाला पुशअप करू शकतो किंवा तुम्हाला तुमचा कधी तोल जाऊ शकतो, अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळं त्या ठिकाणी जाण्याचं टाळलं पाहिजे.